अगर जो हमारे बच्चे होते या मेरी फैमिली होती, कोई भी होता है XYZ, तो क्या किए होते उनको मार डाले होते। हमारा तो कोई सेफ्टी है ही नहीं।
नाशिक शहरात गुन्हेगारीचा कळस आणि गुन्हेगारांचा हैदोस, पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. नाशिक परप्रांतीय तरुणांची आता नवीन गँग नाशिक शहरात गुन्हेगारी क्षेत्रात आपले वर्चस्व दाखविण्यासाठी शक्ती प्रदर्शन करत आहे की काय? कारण 16 किंवा 17 वर्षाचा तरुण देखील पोलिसांना घाबरत नाही. पोलीस प्रशासनाचा काही धाक उरला की नाही? रोजचे रोज शहरात कुठे ना कुठे कोयते, तलवारी, दगडाच्या सहाय्याने टवाळखोरांकडून गाड्या फोडणे, गाड्या जाळून दहशत माजविण्याच्या घटना घडत आहेत. त्यातल्या त्यात हप्त्यात एखाद दोन खून ठरलेलेच. खरं तर या सर्व घटनांनी नाशिककर अतिशय भीतीच्या वातावरणात आणि आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेच्या दृष्टीने चिंतेत दिसून येत आहेत.
9 नंबर साई रुद्रा अपार्टमेंट में, ये नासिक रोड, नासिक रोड संजू नगर। रात में 9 या 10 बजे के आसपास रात में तोड़म ताड़े चालू हो। हमने को देखा नहीं कौन है क्या नहीं। रात में अगर जो हमारे बच्चे होते या मेरी फैमिली होती, कोई भी होता है XYZ, तो क्या किए होते उनको मार डाले होते। हमारा तो कोई सेफ्टी है ही नहीं, उसका जवाबदारी कौन करेगा? बताओ हम क्या कर सकते हैं? आए तोड़म ताड़ी चालू कर दिए, ऊपर भी मारे, एक गाड़ी नहीं तीन तीन चार चार गाड़ी तोड़ के गए। क्या होगा आगे हमारा?
की 9:45ला कंप्लीट 7 ते 6 गाड्या होत्या. त्यांच्या गाड्यामधले आहे ना 3-3 4-4 माणसं होते आणि ते डायरेक्ट आहे ना इथून आहे ना डायरेक्ट नारेबाजी करताना आतमध्ये घुसले आणि आतमध्ये घुसले तेव्हा इथे 2-3 माणसं उभे होते. तर तिकडे गेले तर एका माणसाला मारलाय, तिथे चाकू लागलाय त्याला. तर तो माणूस तो बिचारा गरीब होता, तो निघून गेला. परत समोर इथे बिल्डिंगचे आपले काय म्हणतात ते टाकीचे खाली, ते टाकीचे खाली आहे ना ते त्या माणसाला भाडेकरीला मारला. भाडेकरी आहे ना म्हणजे बेशुद्ध झाला, म्हणजे त्याला खूप ब्लड म्हणजे उभा राहायला सुद्धा जागा नव्हती त्याला, म्हणजे त्याला उचलला आणि नेऊन गेले. पण परत दुसऱ्या माणसाला त्याचा कान कापून टाकला. परत तिथून जर निघाले तर या बिल्डिंगमध्ये घुसले, तर या बिल्डिंगमध्ये घुसले तर या गाड्या तोडताय आणि ते दहशत निर्माण करत होते आणि नारेबाजी करत होते.
नाशिक शहरात गुन्हेगारीचा कळस आणि गुन्हेगारांचा हैदोस सध्या बघायला मिळत आहे. दिनांक 1 जूनच्या रात्री एकीकडे पंचवटीतील खुनाची घटना ताजी असतानाच चुंचाळे पोलीस चौकी हद्दीत कोयता गँगची दहशत बघायला मिळाली.
सविस्तर माहिती अशी: रात्री 10 ते 10:30 वाजेच्या सुमारास 15 ते 20 जणांच्या टोळक्याने संजीवनगर भागात असलेल्या साई रुद्र अपार्टमेंटमध्ये घुसून पार्किंगमध्ये असलेल्या चारचाकी वाहनांचे नुकसान केले आहे. यामध्ये चारचाकी वाहनांच्या काचा फोडून जोरजोराने शिवीगाळ करत दहशत माजविण्यात आली. कोयता, तलवार तसेच दगडाच्या सहाय्याने या वाहनांच्या काचा फोडण्यात आल्या. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. अचानक आलेल्या या कोयताधारी टोळक्यांना बघून नागरिक भयभीत झाले होते, तर काही नागरिकांनी या टोळक्यांचे मोबाईलमध्ये व्हिडिओ देखील काढले. खुलेआम धारदार शस्त्र घेऊन दहशत माजविणाऱ्या या टोळक्यांच्या पोलीस मुसक्या आवळणार कधी की एखाद दोन बळी जायची वाट बघणार, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलाय. खरं तर या घटनेने पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मात्र भले मोठे प्रश्नचिन्ह नागरिकांनी उभे केले आहे. संजीवनगर भागात या कोयताधारी गुन्हेगारांचा वावर वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. लवकरात लवकर या टोळक्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. घटनास्थळी येऊन चुंचाळे पोलीस चौकीच्या पोलिसांनी पंचनामा करत पाहणी केली. मात्र आता खऱ्या आरोपींना किती लवकरात लवकर चिंचोडा MIDC police अटक करतील हे देखील बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.